जरा जरा.
चांगले वाले.
कसं आहे कालवा आपला? चांगल्या कसं आहे? चांगल्याची कॉपी का नाही?
समजने वाले को. नमस्कार मंडळी, कामावरशी आलो आणि आमचा भामट्या मला बोलतो, चल जाऊ आपण बायला फेरा द्यायला. तर मस्त की आमचा हर्षल ड्रायव्हर बघा गाडी घेऊन आला इकडे. विठ्ठल ड्रायव्हर नुसता काला काला झालाय, घामाघूम झालाय, आला घेऊन. आणि हो आमचा गावश्या, याचं नाव काय रे? पक्ष्या. यो बघा पक्ष्या, दोन्ही पण कसं आहेत बघा. आता इकडे होतो डायरेक्ट टुचकीच उडवतो. आमचा आम्या बघा नुसतं काय अंगोल बिंगोल धुवून निकाल आलाय. तसं काय त्याला वाटलं का कोणी पोरी जाणार बघा, इथं फेरात टाकायला चाललो.
रे.
ये बाबा माझ्या अंगावर. अरे कसा नेतो बघा हर्षलला गावशा आमचा. नाव पण कसं अँटिक आहे ना, विषयच नाही, हार्डच असणार विषय. तिकडे ती बघा आई ती पूजा करते, तिला काय सूर्यदेवच पावणार आहे लगेच. तर बघ हसता. अरे यो पक्ष्या, यो बघा कसला पक्ष्यासारखा मारला यो पण. हे विठ्ठल राय ऐकतच नाही. हऱ्या सांगतोय त्याला, माहिती आहे त्याला, ऐकतच नाही. झाला साईडला आता. आता लगेच साईडला आला. बोलला तर लगेच राग येतो ना, पण शेवटी आण्यापाचा फरक आहे ना, त्याला काहीच करू शकत नाही. तो बघ कसला हसतोय तो. बा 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 बा, बेकार डायरेक्ट. विठ्ठल ड्रायव्हर काय बोलला रे?
काय बाबा लावलं ठेवण करून म्हणतो.
हा का, तुला बंद करू का? त्याला झोपून आता आमचा हर्षल ड्रायव्हर बसला बघा वरती. कशी पडले विठ्ठल ड्रायव्हर बसला सोबत लगेच निचकून डायरेक्ट. आता चाललो कडावला फेऱ्याला. कसा पलतोय गावशा. आमच्या भामट्याने काढली गाडी. चला मग आता जाऊया. बस.
तू अनगा पण येणार आहे.
बघा.
ए, निघू का मी पुढे? त्याला परत आणायचं आहे गेला.
विसरले म्हणजे काय सांगतो आम्हाला, पाठीमागे एक माणूस बसवलाय ना, डायमंड आहे तांबतचा डायमंड. जाऊन परत येशील त्यांच्या बरोबर आलो. या हर्षल ड्रायव्हरला बघा खुर्ची कशी भेटली. आमचा डायमंड डायरेक्ट त्याला बसायला दिलाय बघा, म्हणजे त्याचे पाय पण नको दुखायला जास्त फिरायला. कसा आहे आमचा? हा, चमकतोय का नाही हिरा? कसा बसलाय बघा. क्वालिटी काम आहे डायरेक्ट आमचं बाई. साधं काम करतच नाही. करतो का आपण साधं काम?
लावून
ड्रायव्हरचा कोणी नाद करू नका. कसं काम आहे बघा, उभा राहून डायरेक्ट चालत आहे रस्त्यावरती, पडला साल्टा निघून जाईल. हा. साल्टी गेली तरी चालेल, पण रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
पडशील.
हा, वडवा कसा करतोय, नीच काढतोय. चला आम्ही पुढं.
नाही, पुढं गेला ती येड होईल.
तरी यांना जागा भेटली नाही तर ही घुसलं तिकडं लगे. याला काय सांगू, हागला बघा याने, मारलाच तेवढा ना त्यांना. काय करणार त्याला आता? त्यांना जागा भेटायची खोटी का? ह्यो गावशा आणि ह्यो पक्षा फिरतो इकडं लगे. आमचा ड्रायव्हर पण तसाच आहे ना, हार्ड ड्रायव्हर आहे डायरेक्ट. क्वालिटी काम आहे, कसं क्वालिटी काम आहे, हा. कसं काम आहे. चला, आपली गाडी आली पण जरा जरा.
माय, चांगले वाले. कसं आहे काजूबा आपला? चांगल्या कसं आहे? चांगल्याची कॉपी का नाही?
समजने वाले को.
कॉपी.
आधी चांगले बोले. मग आता रस कशाचा बनवायचा?
रस प्यायला ये म्हणलं माय. मक्याचा रस, मक्याचा रस येतो.
आपण कडावच्या मैदानावर पोहोचलेलो आहे फेऱ्यासाठी. हर्षल ड्रायव्हर आमचा घामाघूम झाला निकाल डायरेक्ट. आणि आता थोडंसं यांना आराम देतो, नंतर फेरा टाकू. आता थोडासा आराम देऊ. हे पकड पळत आलत उरपल्लत डायरेक्ट. मग नंतर आपण फेरा टाकू जरासं. किती मिनटं बसू तरी? अर्धा 10 एक मिनटं बसू, जास्त पण नको. आपलं काम बी मी आपल्या घरात मग काम चालू आहे.
गाण्याला फोन कर, दीप्याला सांगा ना.
आलतो तिथं गुंडाला पण बांधलेलं आहे. हे बघ. गुंडा बांधलेला आहे तशी. कसं दिसतंय काला ब्लॅक टायगर, कसं वाटतंय आहे का नाही? इकडे गेला ह्यो पोता बघायला, गाडीवर टाकायला बघा, छकड्यावर टाकायला फिरतात. इथं गुंडा पण बांधलेला आहे सावलीला. आता ऊन आलंय थोडंसं कावला. वरती नेट बीट बांधलेली निकाल. आणि तिकडे दोन चॅन्ट्रा मेंढरा दिसतात. ही बघा, ही बाकी आपली चॅन्ट्रा मेंढरा तिथं गोला आली बघा. आलो आमचा आण्या रुमाल बांधून आलाय, तसं काय फॉरेनशी आलाय, काला पडेल म्हणून. आधीच काला आणि तोंडाला बांधला, तसं काय चॉकलेट म्हणजे को इशारा कॉपी हा ना. एवढा तोंड एवढा बांधून आला, तसं काय ह्यो कालाच पडणार एवढ्या उन्हामध्ये. हा ना, तसं काय फॉरेनशी झालाय यो. इकडे बघ याला, हरे पाणी घाला त्याला तो बैल आवरत नाही. हे बघ आता कसा निचकाडला भरला तोंडात, तर बघ कचकेन दिशेने घातली बाटा आतमध्ये.
बॉटल दे रे दुसरी.
आता
मामा आलाच का परत इकडे? मी बोललो, तुझा भाव आला का आता?
ह्यो भुरिया हे बघा, हा यांनी रुमाल बांधला ठीक होता. ह्यो गोरा आहे, ह्यो फॉरेनशी आलेला आहे. यांनी रुमाल बांधला ठीक आहे. याला काय म्हणायचे का आलेला गरज आहे निसर्ग.
अरे काळ्यालाच वाटतो गोरा पडावा.
बाहेर हर्षद बसणार आहे.
हा काला गोरा बारा कालाच आहे तो. किती आपण काय केलं तरी तो काला तो कालाच. इकडे यांनी बांधला ठीक आहे. बघ लाल पाडला बघ, उन्हात आला तसं लगेच. या भुऱ्याला ओढून नेल. थांब रे अरे.
व्हिडिओ रे बंद.
नाही रे, तू वारा दिसतं घे.
सकाळ धरता.
आता गरम करायला घेतलाय पाक गावशाला केला गरम. हे बघ हर्षाला निचकडला डायरेक्ट. कसा निचकडला हर्षाला, गरम झाला आता, निकाल गरम झालाय. हा हा कसा पलताय.
थांब रे आणता
इकडं पक्ष्या.
थांब आलो. ए केस नको हे सगळी बाहेर.
अरे यार तुझे करशील अर्धा.
थांब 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 आलो थांब.
लात मारतो का?
लात मारतो ना तो.
थांब रे थांब दीपे आवाज दे बघ.
अरे पुढे.
नाही रे.
हल पुढे.
थांब रे सर.
बोटावला.
लात बघा, लात त्यांनी ताणून ठेवली लात तिकडे.
हा ना, काय ए पटाला पिल मार, पट नाही पुरणार एवढा.
नाही इथून जाऊ दे.
आता दिसतं काय ना तुम्हाला आज? ए धर ना बैला, बैला नको ना सोडू.
नाही नाही आता अड्ड्यात जातील ना सर.
बैला नको सोडू. धरून नेणार रे.
अरे तो डायरेक्ट दबतोय, मी धरलो पुढं मान खाली टाकतोय तो आता बघ. याला वळ ना, त्याला सोड दिला. याला एकटं मित्र हा, बाकी काहीच नको त्याला, एकटंच नको देऊ. तो गाडी दे तिकडे गाडी.
चाललो आता गाडी बघा खाली घेऊन.
त्याला यश तरी फरक नाही पडत तिथे.
आता खाली नेतो मस्त एक. आता एक फेऱ्याची व्हिडिओ घेतो मस्त पॉवरफुल डायरेक्ट.
हम्म. हर्षल मारतच नाही रे.
फेऱ्याला आलतो, आपला फेरा टाकून झाला गावशाचा आणि पक्षाचा. हो इकडून एक भला मोठा बैल आला बघा.
त्याचं नाव काय याचं?
बाबा.
बाबा कसलं आहे बघा, साईज बघा कसली मोठी, रापट्या साईड डायरेक्ट. आपलं थांबलं इथं हर्षल ड्रायव्हर काहीतरी बडबडतोय, पुढे जाऊन बघू. निकाल रस्त्याने चालत चाललं आमचा हर्षल ड्रायव्हर निस्ता पलवतोय, याला पाडलाय, निकाल सार पडलाय. आणि ह्या विठ्ठल ड्रायव्हरने त्याला मारला म्हणून पडला साला रांडचा, मारताय त्याला. आता बाजारातून चाललंय, सोडू का?
सोड, चल भाऊ, सोड सोड सोड. पण त्याच्या अंगावर नको थांबू.
हा.
सावकार बाकी.